नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मुंबईचे खासदार रवींद्र वायकर यांचा पूरग्रस्तांना मदतीचा हात पुढे. परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांना रोख रक्कम व जीवनावश्यक साहित्य वाटप. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मुंबईत धावून येईल, वायकर यांचे आश्वासन.
शेतकऱ्यांचे जनावर सुद्धा या पुरामध्ये वाहून गेले, त्यांना पण योग्य मोबदला मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्याकडून आहे. तर शासनाकडून ती मदत मिळेल का नाही मिळेल ही थोडी शंका शेतकऱ्याच्या.
नाही, शंका शंका घेऊच नका. हे शासन संवेदनाशील आहे, माणुसकी पण आहे, सर्वच आहे. आणि पंतप्रधान आले होते त्यावेळेला देखील आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही ते सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे केंद्राची देखील मदत मिळेल आणि शासनाच्या माध्यमातून आपण जनावरांचं म्हटलेलं आहे तर त्यांचं देखील जो मोबदला असेल तो देखील शासनाच्या माध्यमातून दिला जाईल.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील पूरग्रस्तांना मुंबई येथील शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांनी मदतीचा हात पुढे केला असून शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी कारंजा येथील पूरग्रस्त शेतकऱ्यांना रोख रक्कम दोन हजार व जीवनावश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. संकट आल्याने शेतकऱ्यांनी चुकीचं पाऊल उचलू नये, तुमच्यासाठी मुंबई धावून येईल, पूरग्रस्त मुलींच्या लग्नाचा खर्च उचलणार असल्याचं यावेळी खासदार यांनी PUJYA NAGRI NEWSशी बोलताना सांगितले. खासदार रवींद्र वायकर यांच्यासह मुंबई येथील शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यात आलेल्या महापुरामुळे परंडा तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेला आहे आणि ह्या शेतकऱ्यांची व्यथा पाहण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी आज मुंबई येथून खासदार रवींद्र वायकर हे आपल्या कार्यकर्त्यासह इथं आलेले आहेत. आता सध्या मी करंजा येथे आहे आणि करंजा येथे या ग्रामस्थांना त्यांच्या वतीने या ठिकाणी किराणा साहित्य जीवनासाठी जे आवश्यक आहे ते साहित्य वाटप करण्यासाठी आलेले आहेत. तर ते पाहून तुम्ही आज इथं आलात मदत करण्यासाठी, तर त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही थोडं?
नाही, आता हे सहकार्य, अशी मदत वगैरे असं काही नाही आहे, पण जी तुमची निसर्गाच्या पाऊस जास्त पाऊस झाला आणि निसर्गामुळे ती हानी झालेली आहे ती एक दोन वर्ष तुम्हाला तो त्रास खूप होणार आहे. कारण तुमची कच्ची बच्ची शाळेत जात आहे, त्यांचं बाकीचं कामकाज आहे, घर चाललं पाहिजे. आणि या दृष्टीने आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांनी देखील आवाहन केलं होतं आणि मी देखील पहिल्याच दिवशी पाहिल्यानंतर मी माझ्या कार्यकर्त्यांना देखील पाठवलं होतं. त्यावेळेला सांगितलं होतं मी येईन ते. त्या पद्धतीने ही चाळीस वस्तूंचं किट आहे, याच्यामध्ये तुमची शेगडी जेवण करण्यापासून साडीपासून सर्व काही आहे, भांडी, परात, टोप वगैरे सर्व काही आहे. त्यामुळे जेवणाच्या वस्तूंना लागणारी आणि अन्नधान्य तर या वस्तू दिलेल्या आहेत. म्हणजे त्यांचा तो उदरनिर्वाह तेवढ्यात होईल. आणि दोन दिवाळीला दोन दोन हजाराचं प्रत्येक घरामध्ये, म्हणजे जेवढ्या ठिकाणी मी आता फिरणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरामध्ये दिवाळी चांगली व्हावी या दृष्टीने दोन हजार रुपये आणि फराळाच्या वस्तू पण आम्ही दिलेल्या आहेत.
तर या ठिकाणी खासदार साहेबाकडून जी मदत पोहोचवण्यात आलेली आहे, परंतु या महापुरामुळे शेतकऱ्यांचे शेतीचं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानीचं कुणीकडून तर शासनाकडून ते जी मदत मिळायला पाहिजे त्याच्यासाठी साहेब तुम्ही काय प्रयत्न करणार आहे?
नक्कीच यासाठी माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांनी याचा आणि सर्वे देखील आपला झालेला आहे, म्हणजे पण तुमच्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून सर्वे झालेला आहे. आणि जी शेतीवरची असलेली म्हणजे शेत जे करत असताना जी जमीन आहे त्या जमिनीची धूपच झालेली आहे, त्यामुळे त्यांना योग्य ती भरपाई शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर मिळणार आहे आणि बाकीची लोक देखील त्यांना मदत करणार आहे. पण शासनामध्ये शासनामध्ये मुख्यमंत्री देखील संवेदनाशील, उपमुख्यमंत्री देखील संवेदनाशील आहे, त्यामुळे ती मदत त्यांना पोहोचणार
शेतकऱ्यांचे जनावर सुद्धा या पुरामध्ये वाहून गेले, त्यांना पण योग्य मोबदला मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्याकडून आहे. तर शासनाकडून ती मदत मिळेल का नाही मिळेल ही थोडी शंका शेतकऱ्याच्या
नाही. शंका शंका घेऊच नका. हे शासन संवेदनाशील आहे, माणुसकी पण आहे, सर्वच आहे. आणि पंतप्रधान आले होते त्यावेळेला देखील आमच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोन्ही ते सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे केंद्राची देखील मदत मिळेल आणि शासनाच्या माध्यमातून आपण जनावरांचं म्हटलेलं आहे तर त्यांचं देखील जो मोबदला असेल तो तो देखील शासनाच्या माध्यमातून दिला जाईल.
या
कोणी काळजी करू नये किंवा आता काही म्हणजे भावनाविश होऊन काहीतरी वेगळं पाऊल उचलू नये अशी मला वाटतं की आम्ही पाहतो ज्या वेळेला मुंबईची लोक आम्ही बघतो की या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे, मुलीचं लग्न होत नाही, मग पण अशी कुठलीही कोणावर वेळ आली तर आम्ही मुंबईकर धावून येणार आहोत. लग्न असो आणखी काही असो, तुमच्या गावामध्ये जी कोणाची लग्न असतील तर त्याचा पूर्ण खर्च आम्ही उचलला जाईल, तर त्याची देखील काळजी करू नका.
तर या पूरग्रस्तांना मुंबईचे खासदार रवींद्र वायकर यांनी या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे, ज्या शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहे त्या शेतकऱ्यांना जर संकट आलेलं असेल त्या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांचं या पुढील जे खर्च आहे ते सुद्धा आम्ही उचलण्याचा त्यांनी या ठिकाणी शब्द दिलेला आहे. धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत Jagdamb e bike showroom Paranda. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.